Nanded जिल्ह्याच्या Himayatnagar तालुक्यातील कांडली हे खेडेगाव. या गावातील नकुल संजय पावडे हा जवळपास अठरा वर्षीय मुलगा. शिक्षणासाठी तो छत्रपती संभाजीनगर येथे त्याच्या मामाकडे राहत होता. पण दिवाळीच्या सणानिमित्त पंधरा ऑक्टोबरला तो त्याच्या कांडली या गावी आला होता. कट टू कट शनिवार पंचवीस ऑक्टोबरचा दिवस. रात्र झाली तरी नकुल घरी परतला नव्हता. त्याच्या आई वडिलांनी त्याचा शोध घेतला, परंतु तो कुठेही आढळला नाही. सकाळी झोपेतून उठलेल्या वडिलांना वाटलं की नकुल किमान मध्यरात्री तरी घरी येऊन झोपला असेल, पण नकुल आलाच नव्हता. रविवारी सकाळी त्याचा शोध घेतला गेला, पण तो कुठेच दिसला नाही. शेवटी वडील संजय पावडे यांनी तामसा पोलीस ठाणे गाठून मुलाचं थेट अपहरण झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी तात्काळ नकुलचा आणि अज्ञात आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली. गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. एकोणचाळीस वर्ष गणेश संभाजी दारेवाड आणि एकोणीस वर्ष विशाल गणेश दारेवाड अशी त्यांची नावं आहेत. दोघेही बापलेक. सोबतच विशाल हा नकुलचा मित्रही होता. पण त्यांनी नकुलचं केवळ अपहरणच केलं नव्हतं, तर त्याची अतिशय निर्घृण पद्धतीनं हत्या सुद्धा केली होती. हेही तपासात उघड झालं. पण नकुलला का संपवण्यात आलं? अपहरण ते हत्या हा थरारक घटनाक्रम काय? यावरून होत असलेल्या चर्चा काय? तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. मंडळी, Nakul Pawde या तरुणाचं त्याच्याच गावात अपहरण झालं होतं. बी एन एस कायद्याच्या कलम एकशे सदोतीस उपकलम दोन नुसार गुन्हा नोंद झाल्यावर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. तामसा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा Nanded हे कांडली परिसरात तळ ठोकून प्रयत्न करत होते. नकुलचा शोध सुरू असताना पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की कांडली गावातीलच विशाल गणेश दारेवाड हा नकुलचा मित्र असून तो त्याला मारण्याची शक्यता आहे. या माहितीनुसार पी एस I Sainath Puyad आणि त्याच्या पथकातील अंमलदार यांनी विशाल दारेवाडला ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन त्याची चौकशी केली. त्यात त्यानं गुन्ह्याची कबुली देताना सांगितलं की Nakul Pawde हा त्याच्या बहिणीला व त्यांना सतत त्रास देत होता. बहिणीचं लग्न झाल्यानंतर देखील नकुल तिला त्रास देऊ लागला. त्यामुळे वडील गणेश दारेवाड यांच्या मदतीनं पंचवीस ऑक्टोबरला मध्यरात्री नकुल पावडेला बोलावून घेतलं. जमिनीवर खाली पाडून त्याला बेदम मारहाण केली आणि त्याचा खून केला. विशालनं दिलेल्या या धक्कादायक कबुलीनंतर त्याचे वडील आरोपी गणेश दारेवाड यालाही ताब्यात घेण्यात आलं. आता पोलिसांना नकुलचा मृतदेह ताब्यात घ्यायचा होता. आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस घटनास्थळी पोहोचले. मयत मुलगा आणि आरोपी हे Himayatnagar तालुक्यातील कांडली गावचे, पण त्यांनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी ठिकाण निवडलं भोकर तालुक्यातील शिंगारवाडी शिवार. या परिसरातील एका विहिरीत नकुलचा मृतदेह आढळून आला. आरोपींनी खून केल्यानंतर एका पोत्यात बांधून मृतदेह विहिरीत फेकून दिला होता. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. या घटनेचा पुढील तपास तामसा पोलीस करत असून आरोपींना जेव्हा न्यायालयात हजर करण्यात आलं तेव्हा त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान या घटनेचा तात्काळ छडा लावल्यानं Nanded जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी संबंधित पोलिसांचं कौतुक केलंय. पण ही घटना जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाली तेव्हा अनेकांकडून आरोपींचं समर्थन करणाऱ्या प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्या.
मात्र मयत मुलगा त्याच्या गावातील त्या संबंधित मुलीला त्रास देत नव्हता, तर तिच्याशी प्रेमसंबंधात होता, अशी दुसरी चर्चा सुरू आहे. प्रेम प्रकरणातूनच त्या तरुणाला आपला जीव गमवावा लागल्यानं बोललं जात आहे. या घटनेनं Nanded जिल्हा पुन्हा एकदा हादरून गेला असून दोन महिन्यांपूर्वी घडलेल्या अशाच एका घटनेची देखील या निमित्तानं चर्चा रंगली आहे. Nanded च्या उमरी तालुक्यात घडलेल्या त्या घटनेनं तेव्हा राज्यभरात खळबळ उडाली होती. एका पित्यानं आपल्या विवाहित मुलीसह तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकून दिलं होतं. दोन वर्षांपासून एकाच गावात राहणाऱ्या संजीवनी कमळे आणि लखन भंडारे या दोघांचे प्रेमसंबंध होते. मात्र मुलीचं मागील वर्षी लग्न झालं तरी ते दोघे एकमेकांच्या संपर्कात होते. लखन भंडारे संजीवनीच्या सासरी तिला भेटण्यासाठी गेल्यावर बाहेर गावून परत आलेल्या सासरच्या मंडळींनी त्यांना एकत्र पाहिलं होतं. त्यावर संजीवनीच्या वडिलांना बोलावून घेण्यात आलं होतं. त्यावेळी सोबत मुलीचे काका आणि आजोबा सुद्धा होते. त्यांनी रागाच्या भरात विवाहित मुलगी आणि प्रियकर यांची गावातून धिंड काढत पुढे त्यांची हत्या केली होती. आता Himayatnagar तालुक्याच्या कांडली गावातूनही असाच काहीसा प्रकार समोर आलाय. फक्त या ठिकाणी बापलेकांनी मिळून प्रियकराची हत्या केली आहे. या प्रकरणात संबंधित मुलगी देखील संशयाच्या भोवऱ्यात असल्याची चर्चा केली जाते. याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.